अहो, या सुट्टीत अनुला कुठं घालायचं?
स्विमिंग, स्पोर्ट्स, ड्रामा, डान्स की आणि कुठं?
अहो, तिकडं पाठवूच, पण त्याला या सुट्टीत प्रो ऍक्टिव्ह अबॅकसला सुद्धा घालू बरं का.
Proactive abacus?
हो ना, त्याच्या प्रगतीसाठी अगदी छान कोर्स आहे, गणिताच्या माध्यमातून बौद्धिक विकास करणारा.
अगं मग फायनल करूयाच. मी ऐकलं या कोर्सबद्दल, मुलांचा चांगला बौद्धिक विकास होतो आणि त्यांचं पुढं अभ्यासात छान कॉन्सन्ट्रेशन होतं.
हम्म, चला मग फायनल करूनच टाकू आणि आजच प्रवेश घेऊ.
ज्ञानेश्वरी शिक्षण प्रसारक मंडळाचे मान्यताप्राप्त D I I T abacus institute. पत्ता Anupsinh Sadiwal complex, Karmala road, Paranda. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ अकरा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
बंधू भगिनीनो, पाच ते चौदा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी.
या सुट्टीत मुलांना द्या ब्रेन टॉनिक, शिकवा अबॅकस, करा जीनियस.
मुलांच्या बुद्धी विकासासाठी सुट्टीतील रोज फक्त दोन तास.
शाळेतील आणि इतर अकॅडमिक विकासासाठी एक सुवर्ण संधी.
सुट्टीतील दोन तास बुद्धी विकास हमखास.
प्रोएक्टिव्ह अबॅकस म्हणजे मेंदूच्या दोन्ही बाजूंचा विकास करणारी आधुनिक आणि जगमान्य पद्धती.
या सुट्टीत मुलांना द्या ब्रेन टॉनिक.
ही सुट्टी अबॅकसची गट्टी म्हणजेच बुद्धीची प्रगती.
या सुट्टीत मुलांच्या बुद्धी विकासाची मुहूर्तमेढ रोवा आणि मग पहा तो शाळेत कसा.